ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राज्यातील शेतकऱ्यांना मदत मिळावी यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिल्लीला गेले आहेत. चंद्रशेखर बावनकुळे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दिल्लीला गेले आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि केंद्रीय कृषी मंत्री यांना भेटायला गेले आहेत. राज्यातील शेतकरी संकटात असताना राज्याला भरीव मदत मिळावी त्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रयत्नशील आहेत. केंद्र व राज्य सरकारची दोन्ही मदत घेऊन शेतकऱ्यांना जास्तीत जास्त निधी कसा मिळेल यासाठी मुख्यमंत्री प्रयत्न करणार आहेत, असे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहूया ते काय म्हणतात.
पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर पावसाने नुकसान झालं आहे. हा काळ आरोप प्रत्यारोपाचा नाही आहे. हा काळ सर्व राजकीय पक्षांनी एकत्र येऊन, सर्व पक्षांनी एकत्र येऊन सरकार आणि विरोधी पक्ष म्हणून शेतकऱ्याला काय जास्तीत जास्त देता येईल असा काळ आहे. ह्या काळामध्ये कुठले आरोप प्रत्यारोप हे काही योग्य नाही असं मला वाटतं.
ओला दुष्काळाची मागणी करण्यासाठी आज काँग्रेसनं आंदोलन केलं.
काँग्रेसची कृती योग्य नाही आहे. आमच्या पक्षाचा प्रदेश अध्यक्ष मी अमरावतीमध्ये आहे, मला निवेदन द्यायला पाहिजे, मला निवेदन घ्यायला बोलवायला पाहिजे. मी गेलो असतो निवेदन घ्यायला. पण गाडी अडवणे, काळे झेंडे दाखवणे, मग आम्हाला त्याच पद्धतीची कृती करावं लागेल. जशात तसं करावं लागेल.
एकीकडे मुख्यमंत्री
नाही, जशात तसं करावं लागेल. पण आम्ही त्या तिथपर्यंत पोहोचलो नाही आहे. ते पोलीस कमिशनरला सांगणार आहे की जे लोकांनी आमच्या अध्यक्षाची गाडी अडवण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. मी अमरावतीत आहे, त्यांना काही सरकारशी काम आहे तर मला निवेदन द्या, मी निवेदन घ्यायला तयार आहे. पण या पद्धतीची कृती आणि पोलिसांनी त्या ठिकाणी का त्या ठिकाणी थांबवलं नाही हेही बघावं लागेल. खरं तर एखाद्या पक्षाचा अध्यक्ष येतो, आम्ही अशी कधी असंवेदनशील कृती केली नाही, पण या पद्धतीची कृती करणे योग्य नाही आहे. मी इथे अमरावतीत असताना पालकमंत्री आहे, त्यांना वाटलं तर मला निवेदन दिलं पाहिजे. मी पूर्ण वेळ आहे, माझा कार्यक्रम जाहीर कार्यक्रम आहे. मी आता महानगरपालिकेत 1.5 तास बसणार आहे, 1.5 तास जिल्हा परिषदमध्ये शेतकऱ्याची जिल्हा परिषद आहे तिथे बसणार आहे. यायला पाहिजे, निवेदन द्यायला पाहिजे, चर्चा करू. मग गाड्या अडवणं, काळा फिती दाखवणं हे काही योग्य नाही आहे. या पद्धतीनं यानंतर अमरावतीत झालं तर ते काही सहन करणार नाही.